हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. अरे पाणी टाक अजून त्यात.
अरे किती हे बघ की आतमध्ये.
अरे पाणी टाक, हे हे आहे ना शिजत नाही व्यवस्थित, पाणी टाक,
अरे अरे शिस्त थांबतो तू, मी सांगतो ना, थांब.
पाणी टाक वेदांत.
अरे लय टाकले हे बघ की, असं गेलं तर पुढंच होतं. हे बघ किती टाकलंय पाणी.
वेदांत बनवतोय आज मॅगी, बघा.
आज नाही, रोजच बनवतो.
हा रोज बनवतो तो मॅगी बनवतोय. भाजी चपाती केली, काय केलं तरी मम्मा ही भाजी नको ती भाजी नको म्हणून ना त्यांना खायचं नसतं काही. आणि कोणतीच भाजी आवडत नसती, मम्मा ही नको ती नको ती नको, मग बाहेरचं काहीतरी पाहिजे, नाही तर मग मॅगी बनवा असं. मग त्यासाठी आता मॅगी खात बसलेत, केली म्हणजे करायला आणलेली आहे आणि आता तो बनवतोय. आता मॅगी बनवा बनवतोय, मग खायची सगळ्यांनी, मी पण खाणार थोडीशी. <laughs> आगाऊ मॅगी बनवायला लय आवडते वेदांतला, सगळ्यांसाठी मॅगी बनवते. तर आज ना दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस आहे मुंबईमध्ये, भरपूर म्हणजे भरपूरच. आणि कालपासून तो उघडलाच नाही पाऊस अजिबातच, कसलाच. सा सगळा पाऊस म्हणजे एवढा पाऊस येतोय ना मुंबईला एवढा, तर शाळेंना सुट्टी दिलेली आहे. कामावर म्हणजे सरकारी जे ऑफिस वगैरे आहेत त्यांना पण नसते सुट्टी कधी, पण त्यांना पण सुट्टी दिलेली आहे. आणि एवढा पाऊस म्हटल्यानंतर मग काय पण होऊ शकतं ना. रायगड रेड अलर्ट सांगितले, त्याच्यामुळं मग तिकडं पा हे आहे. आणि त्याच्यामुळं मुलं पण घरी येतात आणि मिस्टर पण गेले नाहीत, कारण पावसात म्हणलं नका जाऊ, कारण कधी गाड्या भेटत नाहीत, कधी काय पावसामुळं अडकून पडायचं. त्यापेक्षा आपली एक दिवस सुट्टी असली तरी चालते. पण नंतर मग काही एक एक तासानंतरच सरकारी कार्यालयांना पण सगळ्या कार्यालयांना सुट्टी दिली. म्हणलं बरं झालं, आपलं जॉबवरती ऑफिसवरती गेल्यावरती नाही सुट्टी भेटली, त्याच्या अगोदरच कळलं जायच्या आधीच. तर लय भीती वाटते पावसाची. जशी दोन हजार पाच रोजी झाली होती ना स्थिती, तसंच झालंय. भरपूर पाणी साठले मुंबईमध्ये, जा जागोजागी पाणी साठले, रेल्वे ट्रॅक पूर्ण भरलेले आहेत, त्याच्यामुळं मग रेल्वे पण नसते आणि मग प्लॅटफॉर्मवर गर्दी असते भरपूर. त्यामुळं म्हटलं की नकोच बाबा, रिस्क कोणती नको, जीवापेक्षा काय महत्त्वाचं नाही. आपल्या माणसांची आपली ही झाली पाहिजे सेफ्टी बघायची अगोदर. आणि पाऊस हा सारखा चालूच आहे चालूच आहे. गावाकडे एवढा पाऊस नसेल पडत एवढा पाऊस पडतोय, भरपूर पाऊस आहे. त्याच्यामुळं कंटाळा आला आता पावसाचा. आता असं वाटतं की जा बाबा गावाला जा तुम्ही आता, भरपूर पाऊस आहे, काय बोलायचं आता.
गावाकडं पड म्हणलं तरी पडत नाही आणि इथं जा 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 म्हणजे येऊ नको असं झालंय. वैतागलेत लोक, अक्षरशः वैतागलेत आता, नको बास झाला पाऊस इकडं. कारण मुंबईला पाऊस पडून काय उपयोग नाहीये. हा थोडासा पडला तर म्हणजे पाणी तरी जमा होतं, पण एवढा पाऊस काय हे नाहीये. लई चालू आहे, लई लई म्हणजे मागच्या काही दिवसापासून तर भरपूरच आहे. मागच्या काही दिवसापासून तर भरपूरच पाऊस आहे, त्याच्यामुळं तर काय बोलायलाच नको. पावसामुळे माझा आवाज पण नसेल येत तुम्हाला, एवढा पाऊस आहे इकडे. नको नको झाले बाबा, वैताग आणलाय. आणि कपडे म्हणाल ना, कपडे दोन तीन दिवसापासून तेच वनाले वलानीवरच आहेत कपडे. हे बघा सुकानात कपडे सुद्धा सुकानात. त्याच्यामुळे मग असं झालंय की म्हणजे फक्त पंख्याच्या हवेनी किंवा बाहेर टाकली तर ती वल्लीच राहते आणि घरात टाकली तर मग ते पंख्याच्या हवेनी थोडेफार सुकतात, नाही तर असंच. पाऊस भरपूर चालू आहे इकडं, त्याच्यामुळं काय माझा आवाज येतोय का नाही काय माहिती तुम्हाला. एवढा धो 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 पाऊस चालू आहे. मुंबईला तर रेड अलर्ट सांगितलंय, मुंबईला रेड अलर्ट सांगितलंय, काळजी घ्या सांगितलं. आता ही गेली मदत करायला, दोघ जण मिळून.
पाच वेळा तेच बोलते, रेड अलर्ट रेड अलर्ट.
गब्बस हे पोरगा आगावानी करायला लागले. पाच वेळा तेच सांगते, पाच वेळा कुठं मोजलं होय तू. सगळ्यांना द्या दीदी मॅगी. आणि ह्या पावसात बाहेर सुद्धा जाऊ वाटत नाही, म्हणजे काय आणायला भाजी वगैरे काहीच जाऊ सुद्धा नाही वाटत. असं वाटतं की नको बाबा घरातच बरं आहे आपलं. थंडी वाजती हे ते. आम्ही तर दरवाजे वगैरे बंद करून येत, खिडक्या ते बंद आहेत सगळ्या, दरवाजे बंद, कारण थंडीच तेवढी वाजते. आणि मगाशी तर लाईट गेली होती. लाईट गेल्यावर असं वाटलं की बाबा आता लाईट नाही, पाऊस येतोय, म्हणजे एकदमच असं बिकट पर बिकट परिस्थिती असल्यासारखं वाटतंय. गावाकडचे लोक कसे करत असतील, म्हणजे जिथं एकदमच पाऊस पडतोय तिथं तिथले लोक कसे करत असतील. आणि एक व्हिडिओ मला आला होता, पत्रे असे पूर्ण उड उडत होते पत्रे पूर्ण. म्हणजे अशा ठिकाणचे लोक म्हणजे कसं किती अवघड आहे. म्हणजे ते पाऊस आवडतो सगळ्यांना, पण तो जितक्यात तेव तेवढा असावा, जास्त ओव्हर पण नसावा, कारण माणसाच्या जीवापेक्षा जास्त काही इम्पॉर्टंट नाही आहे, बरोबर. तर जे लोक श्रीमंत असतात ते नुसते पाऊस वाव किती छान आहे, असं आहे तसं आहे, बरोबर, एन्जॉय करत असतात, कारण त्यांना कोणती झळा नसते. पाऊस असला काय नसला काय, काय फरक नाही पडत श्रीमंत लोकांना. तसं गरीब लोकांना पाऊस जास्त झाला तरी त्यांना प्रॉब्लेम असतो. म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे जीवन विस्कळीत होऊन जातं पूर्ण. आणि नसला तरी पण दुष्काळाला सामोरे जावं लागतं आणि असला तरी मग हे प्रॉब्लेम होतात सगळे. गावाकडं पण आता कुठं कुठं वीज पडली तिथं लोक मेले, कोणाचे घरं वाहून गेले, कोणाच्या घरात पाणी शिरलं. मुंबईला तर भरपूर असं दोन हजार पाच सारखी परिस्थिती झाली आता. सगळी तुडुंब मुंबई भरली पाण्याने, पाण्याखाली गेली मुंबई अशी झाली. तर इकडं काही एवढं नाही, फक्त पाऊस पडतोय, कारण इकडं जायला पाणी वगैरे जायला जागा वगैरे असते, त्याच्यामुळं काय नाही. पण ज्या साईडला पाणी वगैरे जायला जागा नाही तिथं जास्त भरपूर हे. आणि टी व्हीवर पण सांगतात जर काम असेल तुम्हाला बाहेर तरच तुम्ही बाहेर निघा, नाहीतर बाहेर काय जाऊ नका, बाहेर काय पडू नका. कारण असल्या पावसात म्हणजे कधी काय होईल सांगता नाही, त्याच्यामुळं मग ते तसं सांगतात टी व्हीवरती पण. अशी झाली मुंबईची तऱ्हा. वाव वरनं हाव रोमॅन्टिक वरून अगं बया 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 वरून मुडदा बसवला त्या पावसाची, पावसाचा ह्याच्यावरती आलंय आता असं वळण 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 घेत. तर चला आज आम्ही पण निवांत बसलो होतो घरात, त्यांना सुट्टी, त्याच्यामुळं सुट्टी म्हणजे नव्हतेच गेले ते, पोरांना सुट्टी, त्याच्यामुळं निवांत घरी. आणि बाहेर जाऊ वाटत नाही, थंडी वाजते, त्याच्यामुळं अंगावर घेऊन बसलोय आम्ही. आता काय करायचं. तर चला बाय बाय, बाकीचे अपडेट देत राहीन तुम्हाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गरम गरम आता ह्या ह्याच्यामध्ये मॅगी खाते थोडीशी, म्हणजे जास्त नाही खात. आणि कालच्या त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण मला कोणतरी म्हणलं होतं की तू डाएट करते आणि भजे खाती काय, तर कधीतरी थोडंसं खाल्लं तर काय नाही, जास्त नाही खायचं, थोडंसं खायचं. मी काय एवढं जास्त नाही खात, थोडंसं खायचं. एवढं पण मी डाएट एकदम हे नाही करत, म्हणजे अगोदर केलं महिना दीड महिना केला, पण नंतर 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 थोडंसं मी हे करते, म्हणजे सगळ्या वस्तूंची खाण्याची आवड आपली, म्हणजे खाण्याच्या सवयी आपल्या गेल्या नाही पाहिजेत. नंतर मग जेव्हा खाईन मी एकखट्टी, म्हणजे तेव्हा नाही जाड व्हावी, त्याच्यामुळं मग ना थोडं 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 खायला सुरुवात केली आहे मी. थोडं थोडं, जास्त नाही पळाते, थोडं थोडं करते. अगोदर जेव्हा मी ते वर्कआउट किंवा जेव्हा मी ते चॅलेंज घेतलं होतं ना, तेव्हा मी पूर्ण नव्हते खात, म्हणजे काहीच नव्हते खात, तोंडात एक तीळ पण नव्हते टाकत गोड, असं मी पाळलेलं. आता मी खाते थोडं थोडं, जास्त नाही, थोडं थोडं खाते, सगळं खाते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.